नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये दर्शक हो आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर आपण या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मंगळवेढ्याच्या या परिसरात आहोत आणि आज या ठिकाणी विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून जी मोठी मोठी विकास कामं झालेले आहेत, जवळपास 1100 कोटींचा विकास निधी एकाच दिवशी त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी बघू शकताय की प्रत्येक रस्त्याच्या काही अंतरावर या ठिकाणी मोठे मोठे बॅनरच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खरं तर स्वागत केला जातोय. खरं तर रस्त्याच्या त्या बाजूला पण आपण बघू शकता की त्या बाजूला पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताचे बॅनर लागलेले आहेत. तर एकंदरीत बघू शकता की त्यांच्या स्वागताची जी जय्यत तयारी झालेली आहे आणि एकंदरीत या सगळ्या विकास कामामुळे कुठेतरी समाधानदादा आवताडे यांना या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या बाजूने प्रचंड मोठा असा मतदार त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याची शक्यता आहे आणि एकंदरीत पारडं जड वाटतंय. खरं तर महायुतीच्या विरोधात काही ठिकाणी महायुतीच्या विरोधातलं वातावरण बघायला भेटतंय, परंतु या मतदारसंघात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील परिस्थिती काहीशी वेगळी असलेली दिसून येते. कारण एकाच दिवशी 1100 कोटीचा विकास निधींचा उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होणार आहे. खरं तर या सगळ्या विकास निधीच्या माध्यमातून विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची मोठी विकास कामं या मतदारसंघात झालेली दिसतात. आणि एकंदरीत बघू शकता की खरं तर संपूर्ण हायवे जो नॅशनल हायवे म्हणून ओळखला जातोय, बेगमपूरपासून ते मोहोळ तालुक्याच्या बेगमपूरपासून ते मंगळवेढ्यापर्यंत प्रत्येक 500 मीटरच्या अंतरावर असे बोर्ड लागले गेलेत आणि एकंदरीत जय्यत अशी तयारी आणि मोठं शक्ती प्रदर्शन हे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत समाधानदादा आवताडे यांचं वातावरण एकदम त्यांना पोषक असल्याचं दिसतंय, जय्यत तयारी असल्याचं दिसतंय आणि एकंदरीत या सगळ्या उद्घाटन कार्यक्रमामुळे आगामी विधानसभेला त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Mangalvedha.